नमस्कार. आज तुम्हाला एक थोडीशी गमतीशीर पण तितकीच महत्त्वाची अशी माहिती सांगणार आहे तुम्हाला. तुम्हाला माहिती आहे की 1 फेब्रुवारीला आपले अर्थमंत्री जे आहेत ते अर्थसंकल्प सादर करणार आहेत केंद्राचा. अत्यंत महत्त्वाचा असा हा अर्थसंकल्प असतो आणि या अर्थसंकल्पाच्या ज्या तरतुदी असतात त्याच्यात जे काही कर लावणार आहेत, कमी करणार आहेत, वाढवणार आहेत, नवीन वस्तूंवरती कर लावणार आहेत, काही वस्तूंवर ज्या वस्तूंवर कर आहेत ते कमी करणार आहेत, ही सगळी माहिती या अर्थसंकल्पात असते. आणि म्हणून हा अर्थसंकल्प गोपनीय राहावा याला फार महत्त्व आहे. कारण जर अर्थसंकल्पातली एखादी किंवा दोन तरतुदी जर उघड झाल्या अर्थसंकल्प सादर करण्यापूर्वी तर त्याचा अनेक जणांना फायदा होऊ शकतो, अनेक कंपन्यांना फायदा होऊ शकतो आणि त्यामुळे ही गोपनीयता पाळणं अतिशय महत्त्वाचं असतं. आता अर्थसंकल्पाची गोपनीयता आणि गाजर हलवा याचा अगदी जवळचा संबंध आहे, मधुर संबंध आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल की गाजर हलव्याचा आणि अर्थसंकल्पाचा काय संबंध आहे. हा संबंध अर्थातच आपल्या भारतीय संस्कृतीतून उत्पन्न झालेला आहे. कारण आपल्याकडे अशी प्रथा आहे, आपल्याकडे अशी संस्कृती आहे की कुठलंही चांगलं काम आपण करायला निघालो असेल किंवा कुठलंही चांगलं काम झालं असेल तर आपण गोडाधोडाचं काहीतरी करतो आणि म्हणून गाजर हलवा. तर गाजर हलवा कसा आला? 1950मध्ये म्हणजे आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एक अर्थसंकल्प सादर झाला होता आणि त्याच्यानंतर जॉन मथाई हे आपले अर्थमंत्री म्हणून पदावर आले. जॉन मथाई यांनी 1950 साली अर्थसंकल्प सादर केला आणि हा जेव्हा अर्थसंकल्प सादर केला त्याआधीच या अर्थसंकल्पातील अनेक तरतुदी या फुटल्या. आधीच लोकांना कळल्या होत्या, काही जणांना कळल्या होत्या आणि त्यामुळे अनेक कंपन्यांना फायदा झाला. याच्यावरनं खूप गदारोळ झाला. इतका गदारोळ झाला की शेवटी अर्थमंत्री तेव्हाचे जॉन मथाई यांना राजीनामा द्यायला लागला. आणि त्याच्यानंतर असा विचार सुरू झाला की अर्थसंकल्पाची गोपनीयता कशी राखायची, त्याच्याबद्दल काय करावं आपण. त्या काळात अर्थसंकल्प हा राष्ट्रपती भवनमध्ये छापला जायचा. राष्ट्रपती भवनमध्ये प्रेस होतं आणि त्या प्रेसमध्ये अर्थसंकल्प छापला जायचा. मग खूप विचारविनिमय झाला आणि मग असं ठरलं की आपण गोपनीयता पाळण्यासाठी, गोपनीयता राखण्यासाठी आपण एक गोष्ट करायची आणि ती गोष्ट 1980पासून लागू झाली आणि ती गोष्ट म्हणजे गाजर हलवा आणि लॉक इन पिरियड. तर अर्थसंकल्प सादर करण्यापूर्वी म्हणजे आता 1 फेब्रुवारीला अर्थसंकल्प सादर होणार आहे, त्याच्या 2 आठवड्याआधी अर्थ खात्याशी संबंधित जे कोणी अधिकारी असतील, जे कोणी कर्मचारी असतील, त्या सर्वांना आपल्या सेक्रेटरिएट म्हणून जी इमारत आहे नवी दिल्लीत, त्या सेक्रेटरिएटच्या इमारतीत बंदिस्त केलं जातं.
हे जे बंदिस्त केलं जातं, त्याआधी गाजर हलवाचा एक प्रोग्राम होतो. एक मोठीच्या मोठी, भली मोठी कढई घेतली जाते आणि त्या कढईमध्ये गाजर हलव्यात बनवण्याची तयारी सुरू होते. मग अर्थमंत्री जे असतील ते अर्थमंत्री येतात आणि ते कढईत तो गाजर हलवा असा परततात व्यवस्थित. आणि मग तो गाजर हलवा झाला की तो गाजर हलवा एकेका कटोरीमध्ये, एकेका वाटीमध्ये घेऊन जे कोणी अधिकारी, जे कोणी कर्मचारी अर्थसंकल्पाशी संबंधित असतील त्या सर्वांना अर्थमंत्री स्वतःहून कटोरीमध्ये ते गाजर हलवा घेतात वाटीमध्ये आणि तो प्रत्येकाला देतात. हे कशाला देतात? दोन गोष्टींसाठी. एक म्हणजे अर्थसंकल्पाशी संबंधित सर्व कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी खूप कष्ट घेतले, त्यांना एक धन्यवाद मानायची पद्धत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की हे सर्वांनी मिळून, आपण सर्वांनी मिळून कष्ट घेऊन आजचा अर्थसंकल्प सादर केला आहे, म्हणून सर्वांनी मिळून एकत्र येऊन गाजर हलवा खायचा. गाजर हलवा मस्त खाल्ला सगळ्यांनी की त्या दिवसापासून अर्थसंकल्प जोपर्यंत संसदेत वाचला जात नाही पूर्णपणे, म्हणजे तो पूर्णपणे सादर होत नाही तोपर्यंत साधारण हे 2 आठवड्याचा हा काळ असतो. ह्या 2 आठवड्याचा काळ या अर्थसंकल्पाशी संबंधित जे कोणी कर्मचारी आहेत, जे कोणी अधिकारी आहेत, साधारण हे 100च्या घरात कर्मचारी आणि अधिकारी असतात, त्या सर्वच्या सर्व जणांना जी सेक्रेटरिएटची बिल्डिंग आहे नवी दिल्लीत, या सेक्रेटरिएटच्या बिल्डिंगमधल्या नॉर्थ ब्लॉक ही जी बिल्डिंग आहे त्या बिल्डिंगमध्ये त्यांना बंदिस्त ठेवलं जातं. नॉर्थ ब्लॉक आणि साऊथ ब्लॉक हे सेक्रेटरिएटचे 2 विभाग आहेत. तर नॉर्थ ब्लॉकमध्ये काय आहे? नॉर्थ ब्लॉकमध्ये अर्थ खात्याचं सगळे ऑफिसेस आहेत आणि तिथे अर्थ खात्याची सगळी प्रक्रिया चालते आणि तिथे गृह खात्याचे सगळे ऑफिसेस आहेत आणि गृह खात्याची सगळी प्रक्रिया चालते. साऊथ ब्लॉकमध्ये काय आहे? साऊथ ब्लॉकमध्ये परराष्ट्र खातं आहे आणि पंतप्रधान ऑफिस म्हणजे PMO, पंतप्रधान कार्यालय, असा एक नॉर्थ ब्लॉक असतो आणि एक साऊथ ब्लॉक आहे. तर नॉर्थ ब्लॉकमध्ये अर्थ खात्याचं सगळे ऑफिसेस असतात. या नॉर्थ ब्लॉकमध्ये ह्या सगळ्या कर्मचाऱ्यांना, या अर्थखात्याशी संबंधित सर्व कर्मचाऱ्यांना, अर्थसंकल्पाशी संबंधित सर्व कर्मचाऱ्यांना, जवळजवळ 100 कर्मचाऱ्यांना त्या इमारतीत बंदिस्त केलं जातं. त्या दिवसापासून म्हणजे गाजर हलवाचा सेरेमनी झाला की त्या दिवसापासून अर्थसंकल्प सादर होईपर्यंत हे सर्व कर्मचारी त्या इमारतीत राहतात. त्यांना या इमारतीतून बाहेर जाण्याची परवानगी नसते, त्यांना फोन वापरायची परवानगी नसते. त्यांना जर फोन वापरायचा असेल तर मग तिथे कोणीतरी पोलीस असतो, त्या पोलिसाच्या उपस्थितीत, गुप्तहेर खात्याचे पोलीस असतात, त्या गुप्तहेर खात्याच्या पोलिसाच्या उपस्थितीतच त्यांना फोन वापरता येतो आणि फोनवर बोलता येतं. ते जर आजारी पडले तर त्यांच्यासाठी तिथेच डॉक्टर उपलब्ध असतात, तिथेच त्यांनी उपचार घ्यायचे. त्यांचं खाणं पिणं राहणं हे सर्व, त्यांचे कपडे लत्ते हे सर्व त्यांनी आणलेले असतात. त्या इमारतीतून कुणालाही बाहेर जायला परवानगी नसते.
बाहेर जायला परवानगी फक्त एका माणसाला असते आणि ते म्हणजे अर्थमंत्री. अर्थमंत्री बाहेर जाऊ शकतात आणि बाहेरून येऊ शकतात. बाकी सगळेच्या सगळे कर्मचारी, जवळजवळ 100 कर्मचारी अर्थ खात्याशी संबंधित, हे गाजराचा हलवा खाल्ला की त्यानंतर अर्थसंकल्प सादर होईपर्यंत संसदेत तिथून बाहेर जाऊ शकत नाहीत. हे कशासाठी आहे? हे अशासाठी आहे की अर्थसंकल्प फुटू नये, अर्थसंकल्प सादर होण्याच्या आधी तो कोणाला कळू नये. काय आहे ना, कोणाला सांगायचंच असतं असं नाही, बोलता बोलता होऊन जातं. म्हणजे आता असं कोणतरी असं म्हणू शकतं, हे सिगरेट तू आता बघ किती ओढतोयस तू, बघ आता आणखीन महाग होणार आहे. असं जर अर्थसंकल्पाशी संबंधित एखादं बोलला, कारण त्याला माहिती आहे त्याच्यावर कर लावणार आहे, तर त्या माणसाला लगेच कळू शकतं की सिगरेटवरचा कर वाढणार आहे आणि त्याचे खूप परिणाम होतात. म्हणजे कंपन्या त्याच्यावर प्रक्रिया करून त्याचं काय काय खूप काही करू शकतात. आणि म्हणून ही गोपनीयता राखण्यासाठी या कर्मचाऱ्यांना बाहेरच जाऊ दिलं नाही. म्हणजे नॉर्थ ब्लॉकमध्ये, सेक्रेटरिएट बिल्डिंगच्या नॉर्थ ब्लॉकमध्ये हे कर्मचारी पुढचे सगळे दिवस अर्थसंकल्प सादर होईपर्यंत ते राहतात. ही पद्धत 1980पासून सुरू आहे, आजही ही पद्धत सुरू आहे. आणि हे जे कर्मचारी राहतात तिथे CCTV कॅमेरे असतात, तिथे फोनचे जॅमर असतात. मी सांगितल्याप्रमाणे फोन जर करायचाच असेल, अगदी अर्जंट असेल, तर मग ते गुप्तहेर खात्याचे ते पोलीस उपस्थित असतात, त्यांच्यासमोरच हे फोन करायचे. कोणालाही त्यांना फोन करायला अजिबात परवानगी नसते. त्यांच्यासाठी डॉक्टर उपलब्ध असतात, त्यामुळे त्यांनी बाहेर जायचं नाही. असा हा गाजर हलव्याचा प्रोग्राम असतो. आणि ही जी सेक्रेटरिएटची बिल्डिंग आहे ही खूप प्रचंड मोठी बिल्डिंग आहे. एका ब्रिटिश माणसाने ती बांधलेली ती बिल्डिंग आहे. आणि पूर्वी अर्थसंकल्प हा राष्ट्रपती भवनात, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे, एक प्रेस होता आणि त्या प्रेसमध्ये छापलं जायचं. पण आता त्यांनी असं केलेलं आहे की सेक्रेटरिएटच्या नॉर्थ ब्लॉकमध्ये, म्हणजे जिथे कर्मचारी राहतात तिथेच त्यांनी एक प्रेस ठेवलेलं आहे आणि तिथेच ते छापलं पण जातं. म्हणजे त्याचा एकही कागद इकडे तिकडे जायलाच नको, तो कोणीही वाचत नाही, कोणालाही तो दिसत नाही, थेट अर्थमंत्री तो संसदेत वाचतात, अशी त्यांनी सोय केलेली आहे. त्यामुळे आता राष्ट्रपती भवनात जे पूर्वी अर्थसंकल्प छापला जायचा तो आता छापला जात नाही, तो आता सेक्रेटरिएट बिल्डिंगमध्ये नॉर्थ ब्लॉकमध्ये छापला जातो. त्याचे जे काही गठ्ठे असतात ते सगळे तिथे छापले जातात. पूर्वी कसं असायचं, पूर्वी अर्थसंकल्पाचे हे जे आहेत गठ्ठे असतात ते खूप प्रमाणात खूप संख्येने छापले जात असत. त्यामुळे ह्या कर्मचाऱ्यांना ते छापून होईपर्यंत आणि ते सादर होईपर्यंत या सगळ्या प्रक्रिया खूप लांब असायची आणि त्यामुळे जवळजवळ 2 आठवडे या कर्मचाऱ्यांना बंदिस्त राहावं लागायचं. आत्ता अलीकडे म्हणजे ह्या काही काळात हे सगळं अर्थसंकल्प हा डिजिटलमध्ये आलाय, म्हणजे तो छापला जात नाही, त्याच्या फक्त काही कॉपीज ज्या वाटायच्या असतात किंवा ज्या ठेवायच्या असतात तेवढ्या फक्त काही कॉपीज छापल्या जातात, बाकी ते सगळ्या कॉम्प्युटराईज असतात. त्यामुळे आता ह्या कर्मचाऱ्यांना फार काळ नाही राहावं लागत तिथे बंदिस्त. आता अलीकडे 5 दिवस ते 7 दिवस त्यांना बंदिस्त ठेवतात, तोपर्यंत ती छपाई पूर्ण होते. जे काही छोट्या थोड्या कॉपीज छापायच्या त्या छापून होतात आणि बाकी सगळं कॉम्प्युटरमध्ये असतं. तो कॉम्प्युटर, तो लॅपटॉप असतो, तो अर्थमंत्र्यांच्या हातात असतो. ते तुम्ही बघता, अर्थमंत्री येतात एक लॅपटॉप ते घेऊन आणि मग ते लॅपटॉप उघडतात आणि तो संसदेत अर्थसंकल्प सादर होतो. अशा तऱ्हेने ही कथा आहे. त्यामुळे गाजर हलवा आणि अर्थसंकल्प याचा असा छान मेळ भारतात घातलेला आहे. जय हिंद.